नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीच्या ओटी भरण्याची तयारी सुरू असते, तेव्हा मात्र पौर्णिमा अनेक प्रश्न विचारते, मात्र तेव्हा आजी चिडतात आणि म्हणतात की काय हो, तुम्ही तुमच्या लेकीला काहीच शिकवलं नाही का? पंचामृत आधी का प्यायला द्यायचं असतं, मला माहिती आहे, तुला माहीत नसणारच. तेव्हा मात्र आता त्या पौर्णिमावर ओरडतात. दुसरीकडे मात्र आता राजाराम रस्त्यामध्ये रागिनी भेटली होती हे आकाशला सांगू लागतात आणि ती काय काय बोलली हा सगळा प्रकार घडलेला आता ते आकाशला सांगतात. इकडे मात्र अथर्वला सुद्धा राग येत असतो की रागिनी अशी कशी वागू शकते, पण आता राजाराम म्हणतो तू काळजी करू नको, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे आकाश, तुला कधीही मी अंतर देणार नाही. तेव्हा आकाशही होकार देतो. दुसरीकडे आता निलांबरी भूमीची ओटी भरते, तेवढ्यात मात्र आकाश तिला थांबवतो आणि तो तेव्हा सांगतो, आजी तू कालच म्हटली होती ना ही ओटी अशा माणसाने भरायची असती ज्यांनी अगदी प्रेमाने आणि मनापासून आशीर्वाद द्यायचे असतात, आणि त्यामुळे आता मी आल्यापासून बघतो आहे की तुमचं अजिबातच चेहऱ्यावर हसू नाही तुमच्या, त्यामुळे हा मान मी मानसीला देतो आहे. आणि हे ऐकून मात्र आता निलांबरी आणि पौर्णिमाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता मानसी खूपच खुश होते आणि आता भूमीची ओटी भरण्याचा मान मात्र आकाश मानसीला देतो. त्यानंतर आता मानसी मात्र खूपच प्रेमाने भूमीची ओटी भरते आणि आजी म्हणू लागतात की आता चांदीच्या चमच्याने तिला पंचामृत भरव. त्यानंतर मात्र आता मानसी तसंच करते, परंतु आकाश तिला सांगतो आणि पंचामृत भरवताना मनामध्ये म्हण की हा चांदीचा चमचा कायम तुझ्या तोंडात राहील याची काळजी तुझा बाबा घेईल. आणि असं म्हटल्यावर आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. इकडे मात्र पौर्णिमा आणि निलांबरीला खूपच राग येत असतो. त्यानंतर मात्र आता आकाश आणि भूमी यांचे फोटो काढले जातात आणि घरामध्ये खूपच आनंदाचं वातावरण असतं. दुसरीकडे मात्र आता रागिनी आणि अभिजित तिच्या घराच्या बाहेर येतात, तेव्हा तिथे घराच्या बाहेर सिमेंटच्या खूप पोत्या बघून आता त्यांना खूपच राग येतो की हे कोणी ठेवलं आहे, ते सिमेंटचे पोते कोणी ठेवले आहे, म्हणून ते आरडाओरडा करू लागतात आणि कोणी ठेवलं आहे इथे समोर आहे असं. तेवढ्यात तो व्यक्ती समोर येतो आणि तो म्हणतो कशाला एवढं ओरडत आहे, हे घ्या मी तुमच्या समोर उभा आहे, काय झालं बोला. तर तेव्हा ती म्हणते हे कशाला ठेवलं आहे इथे, आणि अभिजित म्हणतो की मला या गोष्टीचा अजिबात पटलेलं नाही आणि माझ्या आईला ॲलर्जी आहे या गोष्टीचं, ठेवायचं नाही इथे. तर तेव्हा तो म्हणतो की हे उद्यापर्यंत हलणार नाही, कारण इथे पहिले गोडाऊनच होतं. तर तुम्हाला पटत नसेल तर कशाला आले इथं, जा इथनं निघून, अजिबात इथं राहायची गरज नाही, तुमची लायकीच नाही आहे इथं राहण्याची. आणि आता रागिणीने काय केलं आहे हे सगळ्या जगाला माहिती असतं, त्यामुळे आता इथे अभि त्यांच्या अंगावर धावून जातो. तर आता मात्र रागिणी त्याला शांत करून आता घरामध्ये येते. त्यानंतर आता रागिणीचा खूपच संताप होत असतो आणि त्या सिमेंटमुळे आता तिला त्रासही होत असतो. तेवढ्यात अभिजित किचनमध्ये जाऊन तिला पाणी देतो. इकडे मात्र पाणी ती पिते, परंतु ती खूप रडते आणि अभिजितला म्हणू लागते की अभिजित मला नाही सहन होते, असं मला जगायला खूप त्रास होतो आहे. आणि आता अभिजितला पण फार वाईट वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये जेवणासाठी सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात. इकडे मानसी मात्र आता आकाशचे खूपच आभार मानू लागते. ती म्हणते की खरंच आकाश भाऊजी, मला खूपच असं वेगळं वाटतं आहे, खूप छान वाटतं आहे, खूप मस्त फिलिंग येते आहे. तेव्हा अथर्व म्हणतो, तरीसुद्धा तुझ्या डोळ्यात पाणीच, कसं व्हायचं माझ्या बायकोचं काय माहिती. आणि आता असं म्हटल्यावर आता लगेचच मानसी म्हणते, तू गप रे, तुला नाही कळणार. आणि इतक्यात आता ती रडता रडता शांत होते. त्यानंतर आता भूमी तिला प्रेमाने जवळ घेते, माझी बहीण ग. आणि आता असं म्हटल्यावर इथे निलांबरी म्हणते की आता एवढा तुमचा कौतुक सोहळा, कौटुंबिक सोहळा करायचाच होता तर मला इथे बोलवलंच कशाला, अपमान करायला का? तर तेव्हा आता आजी तिच्याकडे रागाने बघते आणि म्हणते की घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे ना, तर कोणी इथे मिठाचा खडा टाकायला यायला नको. तर तेवढ्यातच पौर्णिमा आता मध्येच म्हणते, काय हो आजी तुम्ही असं म्हणता मिठाचा खडा टाकायला नव्हता, तुम्हाला जर मान द्यायचाच नव्हता तर कशाला तुम्ही स्वतः माझ्या आईला आमंत्रण द्यायला गेला होतात, मग कशाला करायची ही नाटकं, असं सगळं ती बोलू लागते. तेव्हा आता आकाश म्हणतो, त्याची काही गरजच नव्हती, खरं तर हा मान त्यांचाच होता आणि आम्ही आमंत्रणही त्यांना द्यायला गेलो होतो, पण ते स्वतःहून तयार झाले असते ना, मनापासून त्यांनी ओटी भरली असती तर मात्र ही सगळं करायची गरजच नव्हती. त्या का तयार झाल्या, मी त्यांना एवढंच म्हटलं होतं की मी पौर्णिमा आणि अभिला घराच्या बाहेर काढेल म्हणून त्या इथपर्यंत आल्या आहे. आणि आता निलंबरी आणि पौर्णिमा शांत बसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अभि घरी येतो आणि मस्त छान सणवार साजरे करायचं प्लॅनिंग सुरू आहे तुमचं, इथे माझी आई घरात नसताना. तेव्हा भूमी म्हणते, सणवार याच्यासाठीच साजरे करत असतात की आयुष्यातलं दुःख तणाव दूर व्हावं आणि आयुष्य रिस्टार्ट व्हावं. आणि आता असं म्हटल्यावर आता पौर्णिमा, निलांबरी आणि अभिजितला खूपच राग येतो. त्यानंतर मात्र आता अभिजित जेवायला बसतो आणि दोन दोन ताटं वाढून घेतो. त्यानंतर आजी विचारते, काय रे अभिजित, हा काय प्रकार आहे, दोन दोन ताटं कशाला वाढली आहे? तेव्हा तो म्हणतो, एक माझं ताट आहे आणि एक माझ्या आईचं ताट आहे. मला पूर्ण खात्री आहे की माझी आई एक ना एक दिवस माझ्या शेजारी येऊन इथे नक्की जेवणार आहे आणि ह्याच घरामध्ये येऊन याच खुर्चीवर बसून ती जेवणार आहे. असं म्हटल्यावर आता सगळ्यांनाच राग येतो. त्यानंतर आकाश मात्र उठतो आणि त्यातलं एक ताट उचलतो आणि आता अभिजितला म्हणू लागतो की तुझी आई ह्या घरामध्ये कधीच येणार नाही आणि इथे बसून जेवण्याची तर खूप लांबची आणि दूरची गोष्ट आहे, त्यामुळे तू असा विचार अजिबात करू सुद्धा नको, या घरामध्ये त्या पुन्हा कधीच येणार नाही. आणि आता आकाश असं अभिजितला खडसावून सांगतो, त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांनाच फार आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.